आज ना मला ढोकळा खायची इच्छा झालेली. यांना बाहेरून आणायला सांगावं तर 15-20 मिनटं जाणार, त्यापेक्षा तेवढ्याच वेळेत म्हटलं घरी करावं. त्यासाठी एक वाटी बेसन पीठ चाळून घेतलं, त्यात थोडीशी हळद, साखर आणि चवीपुरतं मीठ टाकलं आणि थोडं थोडं पाणी टाकून मिक्स केलं. हे बॅटर करत असताना एकाच डायरेक्शनने 3 ते 4 मिनिट मिक्स करायचं, त्यात एक पण गुठळी राहायला नाही पाहिजे. इथे दाखवल्याप्रमाणे बॅटरची कन्सिस्टन्सी ठेवायची. नंतर मग त्यात एक चमचा इनो आणि अगदी थोडंसं पाणी टाकून ते मिक्स करून घेतलं. कुकरच्या एका भांड्याला आतून सगळं तेल लावून त्यात ते बॅटर ओतलं आणि 5 ते 7 मिनटं कुकरमध्ये वाफवून घेतलं. कुकरचं टोपण पूर्ण लावायचं नाही, फक्त कुकरवर ठेवायचं. 5-7 मिनिटांनी चेक करून बघितलं, ढोकळा आपला शिजला आहे. मी डब्यातून काढताना थोडी गडबड केली म्हणून ते मोडलं बघा, पण काय नाही, शेवटी आपण त्याचे बारीक पीस करूनच खातो. मग त्याचे छोटे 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 पीस केले. इथं बघू शकता मस्त असा स्पॉन्जी ढोकळा आपला तयार झाला आहे. मग फोडणीसाठी तेल गरम करून हिंग, मोहरी, मिरच्या आणि कढीपत्ता पहिला तडतडून दिला. मग त्यात पाणी ॲड केलं. परत त्यात मग थोडी साखर, मीठ आणि लिंबाचा रस टाकला. शेवटी भरपूर अशी कोथिंबीर टाकली. ही सगळी फोडणी ढोकळ्यावर पसरली. हे करताना माझा कॅमेरा कधी बंद झाला मला काही समजलंच नाही. बघू शकता अगदी 20 ते 25 मिनिटात एकदम टेस्टी आणि